आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी भगवंताशी एकरूप होणे गरजेचे आहे. मन स्थिर झाले तर तुम्ही भगवंताशी एकरूप होऊ शकता, असं मत करवीरपीठ कोल्हापूरचे श्री जगद्गुरू शंकराचार्य परमपूज्य विद्या नृसिंह भारती यांनी व्यक्त केलंय. डॉक्टर आनंद बर्वे अनुवादित योगतत्त्वोपनिषद या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ एरंडवणे सेंट्रल जवळील स्वर्गीय गुळवणी महाराज पथ येथील सेवा भवनात संपन्न झाला. यावेळी मूत्रशल्यतज्ज्ञ सुरेश पाटणकर, पंडित वसंतराव गाडगीळ, लेखक डॉक्टर आनंद बर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. शंकराचार्य म्हणाले, तुम्ही योगी झालात आणि आत्मज्ञान प्राप्त झाले नसेल तर योगाचा काही उपयोग नाही. आत्मज्ञानाची प्राप्ती करायची असेल तर योगाच्या माध्यमातून मनाला स्थिर ठेवता आले पाहिजेत. मन स्थिर झाले तर आपले शरीर आपल्या ताब्यात राहील. योगाच्या माध्यमातून शरीर प्रकृती नक्कीच ठीक राहील, असेही ते म्हणाले. डॉक्टर सुरेश पाटणकर म्हणाले, आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वाढता वापर पाहता याच्या विपरीत परिणामाची भीती देखील आहे. अशावेळी मनाचे सामर्थ्य वाढवण्यासाठी योगाचे महत्त्व लक्षात घेतले पाहिजेत. योगाच्या माध्यमातून मनाची स्थिरता वाढवली पाहिजेत. मानवी जीवनाच्या उन्नतीसाठी योग महत्त्वाचा आहे. डॉक्टर आनंद बर्वे म्हणाले, आपल्याकडे असणाऱ्या योगशास्त्राची माहिती ही सर्वांना व्हावी, त्याचबरोबर योगशास्त्रातील संस्कृतमधील मूळ ग्रंथ अभ्यासायला मिळावेत, त्याचे ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे हा उद्देश समोर ठेवून हे ग्रंथ मराठीत आणता येतील का, त्यातील विषय समजावा या दृष्टीने काही भाष्य लिहिता येईल का, हा विचार करून या पुस्तकाची निर्मिती केली. परंतु फक्त ज्ञान प्राप्त न होता योगामध्ये संशोधन देखील झाले पाहिजेत, असेही त्यांनी सांगितलं.